जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज घरातनं निघताना काही व्लॉग घेता आला नाही मला, कारण की खूप उशीर झाला होता. आज उठायलाच उशीर झाला आणि इंस्टाग्रामसाठी रील्स काढायच्या होत्या मला, म्हणून पटपट आवरून निघालो बाहेर. बाहेर निघालो आणि तिथे एक दोन व्हिडिओ काढलेत. हे पहा आता माझं सेटअप कसं असते. <laughs> गरिबांचं सेटअप आहे, बघून घ्या. अशी माझी गाडीच सर्व काही आहे माझ्यासाठी. गाडी आणि बॅग अशी ठेवतो मी. अशी बॅग ठेवून माझा स्टँड तयार होतो. <laughs> इथं मोबाईल लावतो बॉटलच्यामध्ये आणि रील्स काढतो. काही चालू आहे, <clears throat> असं चालू आहे. म्हणजे कसं आहे की आता बाकीचे रील्स स्टार असतात, त्यांना व्हिडिओ काढायला त्यांचे शूटर असतात, पण सध्या माझ्याकडे कोण पब्लिक नाही. पब्लिक नाही म्हणजे कसं की मित्र सगळे आहेत, पण ते त्यांच्या त्यांच्या कामात व्यस्त आहेत आणि त्यांना माझ्यासाठी, माझ्या ह्या व्हिडिओसाठी त्यांना परेशान करणं मलाच बरं वाटत नाही, म्हणून आपलं स्वबळावर जे काय असेल ते. तर सध्या तर असंच बॅग आणि गाडीच्या सहाऱ्याने व्हिडिओ काढतो आहे, पण लवकरच काहीतरी जुगाड करणार आहे. म्हणजे हे मागवलं आहे मी, त्याला काय म्हणतात ते, TRIPOD स्टँड, ते तसं काहीतरी मागवलेलं आहे, ते येईल लवकरच. म्हणजे कसं थोडंसं चांगला व्हिडिओ येतील. <laughs> तर बघू आता आजचा दिवस कसा जातोय बघा. आणि कालचा व्हिडिओ अपलोड केला आहे मी आत्ताच, तर कालचा व्हिडिओ पण बघा. कालचा व्हिडिओ जरा आहे भारी भारी, म्हणजे आहे आपल्या गाडीने कसा त्रास दिला आहे ते सर्व <laughs> त्यामध्ये आहे. तर आजसुद्धा त्रास देत आहे. त्रास काय आहे तुम्हाला सांगतो. त्रास म्हणजे ते माझीच थोडीशी हलगर्जीपणा चुकी आहे. तर हे पहा, गाडीचं पुढचं टायर झालेलं आहे पंक्चर, म्हणजे हवा कमी होत आहे. तर ते माझ्या कारणामुळे झाले, मी गाडीला दोष नाही देणार, ते माझ्या चुकीमुळे झाले. तर आता जाऊन पहिला हवा मारतो, पंक्चर तर दुपारीच काढायला लागणार, आधी कामावर जाऊन मला पंच करायला लागतो. तर आज चला, आज उशीर झाला भरपूर, तर इथे टाइमपास करण्यात काही अर्थ नाही. तरी पहा आजचा दिवस कसा जाते.
Meanwhile.
तर मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो तुमचं 8 तासानंतर, 8 तासाच्या जॉबनंतर. आता <laughs> तुम्हाला तर माझा नित्यक्रम माहितीच आहे, पार्ट टाईम जॉबला जायला लागतं. तर कॉलेज सॉरी, <laughs> काम सुटल्यानंतर व्लॉग घ्यायला जमलाच नाही मला. जमला नाही म्हणजे एक सर होते, सरांना सोडत होते एका ठिकाणी, तर त्यांच्यासमोर व्लॉग घेता नाही आला. तर तिथं पुढे आलो थोडंसं, करंजाडेमध्ये आहे. करंजाडेचा पाहू शकता हा टी पॉईंट आहे वरचावाला, दिसतोय का तो वरचा ब्रिज आहे, तो टी पॉईंट आहे, म्हणजे JNPT रोडला जातो ना रस्ता, तो रस्ता आहे. आणि <laughs> पाहू शकता की तुम्हाला काय ते सांगायचं आहे मला, सांगायचं आहे म्हणजे असा विषय आहे की 1,500-2,000 रुपये खर्च करून एवढा फेशियल केला, गोरा होऊन डिम्पल येईल म्हणलं, पण डिम्पल काय पिंपल यायला लागले.
अवघड झाले गड्यानो. काही उपचार असेल तर सांगा त्याच्यावरती.
A few moments later.
तर मित्रांनो, आलोय कामावरून घरी आणि येताच काहीतरी चांगलं काहीतरी घेऊन आलोय आणि तुम्हाला मी बोललेलोच काल. तर पाहू शकता काय आणलंय मी. आपल्याला रील्स काढण्यासाठी जी आपली मेहनत होत होती ती आता कमी करण्यासाठी एक चांगला पर्याय भेटलेला आहे आपल्याला. तर त्याचीच अनबॉक्सिंग करणार आहे. निघा निघा. पाहू शकता, मी पण पहिल्यांदाच बघतोय. अजून काय आहे? जवळ दाखवत आहे. अजून माझ्या खोली आहे ना. अजून कुठे येतो? तर हे पाहू शकता, TRIPOD स्टँड आहे आणि जसं आपल्याला हवं आहे तसंच आहे. सध्या तर आपल्याला पण जमत नाही कसं आहे ते. हे लॉक आहे. हे बघा, हे गोल फिरल्यावर वरती येते, म्हणजे आपण ॲडजस्ट करू शकतो कसंही. एवढ्या उंचीपर्यंत येते.
तर मित्रांनो, असा काही आहे सेट. तर कसं वाटलं सांगा. आणि पाहू शकता, आता आपला सकाळचा जो मेहनत <laughs> जो कवायत होत होता तो आता कमी झालेला आहे. आणि उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल कसे काय व्हिडिओ काढतो मी ह्याच्यावर. आणि आपला व्हिडिओ फोटोग्राफर इथं होता, <laughs> फोटोग्राफर लाजतोय आमचा. तर आजचा व्लॉग इथंच थांबूया. कसा वाटला व्लॉग सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावावर असंच प्रेम करा.